दिवा सावळे, सेवानिवृत्त विक्री कर, सहाय्यक विक्री कर आयुक्त. माझा मी इथलं जन्मस्थान जे आहे ते माझं अंबेजोगाई आहे. मी रविवार पेठेमध्ये माझे घर आहे. माझे पाच भाऊ आहेत. पाचही भाऊ सुपर क्लास वन रिटायर झालेले आहेत. आणि मी दुसरं घर एक माझं आहे चनईला. माझी शेती इथं आहे आणि मी इथला जन्म इथं असल्यामुळे मी स्थानिक उमेदवार आहे. पहिले थोडक्यात सांगतो, 67 ते 68 मी साईल कॉन्झर्वेशनमध्ये 6 महिने खेळसार होतो. 68, 69 पासून ते 83पर्यंत मी प्राथमिक शिक्षक होतो. प्राथमिक शिक्षक होतो आणि प्राथमिक शिक्षक असताना इन सर्व्हिसमध्ये मी BA केलं, MA केलं, लॉ केलं आणि MPSCची परीक्षा देऊन मी मुंबईला गेलो. आणि हे आम्ही हे सगळं शून्यातून, तुम्ही सावळकर घराला ओळखत असाल. या आंबेजोगाईने मला, या इथल्या लोकांनी इतकं आम्हाला सांभाळलेलं आहे की आम्ही शून्य होतो. 67-68 साली आम्ही शून्य होतो. आज आम्हाला आंबेजोगाईच्या लोकांनी जे हे बनवलेलं आहे, ते आम्ही बनलेले आहेत, ते सगळे आंबेजोगाईच्या नागरिकाचे आमच्यावर उपकार आहेत, या मातीचे उपकार आहेत आणि योगेश्वरीचे उपकार आहेत. काय योगेश्वरीचे उपकार म्हणतो की आम्ही 65-66ला जेव्हा यायचं तर आम्हाला खायला मिळायचं नाही, खायला मिळायचं तर आम्ही आंबेजोगाईच्या बाजूला जे मंदिर आहे छोटे छोटे, तिथले नैवेद्य खाऊन आम्ही जगले जायचं. ही परिस्थिती आमची. वास्तविक पाहता माझा पिंड हा राजकारणाचा नाही आहे. मी MA मध्ये म्हणजे मी पॉलिटिकल सायन्स, नंतर पब्लिक ॲडमिनिस्ट्रेशन, या दोन गोष्टी ह्या माझ्या आवडत्या आहेत आणि म्हणून मी राजकारणात पडलेलो आहे. आणि काय झाले की बऱ्याचशा लोकांनी मला हे केलं की सर, इथं जे आहे, इथे जे उमेदवार आहेत ते सगळे ते काय कॉम्पिटंट नाही. मी आतापर्यंत पाहिलं की कॉम्पिटंट म्हणजे कॉम्पिटंट या अर्थानं म्हणतो की तुम्हाला नॉलेज पाहिजे हो. पॉलिटिक्समध्ये असताना तुमचा मतदारसंघ कसा आहे, कधी हा रिझर्व झालेला आहे, कोण कोण उमेदवार निवडून आले आहेत, याचा कालपर्यंत रुद्रा साहेब जे होते तोपर्यंत कुणालाही पूर्ण माहिती नव्हती. आणि मी जेव्हा त्यांना सांगितलं ही परिस्थिती, जेव्हा काढून सांगितलं की आपला हा मतदारसंघ जो आहे 1979ला रिझर्व झालेला आहे.
हो साहेब, या इकडे.
त्यानंतर 30 वर्षांनी 1979ला रिझर्व.
बसा तुम्ही.
काय चालू आहे?
त्यानंतर 30 वर्षांनी काय इलेक्शन कमिशन जे आहे 30 वर्षांनी तो रिन्यू घेतात, तो आढावा घेऊन पाहतात, घेतला गेला आढावा, परंतु ते घेतल्या गेल्यानंतर सुद्धा तो आपला रिझर्वेशन उठायला पाहिजे तो पण उठलेला नाही आणि आज आपण कंटिन्यू आहोत. आता काय झालं की 1979ला जे काही उमेदवार आपल्या मतदारसंघ इथं हे झाले, तर त्यापासून पाहिल्यानंतर आपला मतदारसंघ जो सेन्सिटिव्ह आहे, कास्ट सेन्सिटिव्ह फार आहे. काय होतं की याच्यावरून हे कशावर दिसतं की हे सगळा बायोडाटावर दिसतं. मी म्हणत नाही, मी जेव्हा कॉम्प्युटरवरून सगळा काढला बायोडाटा माहिती काढली, तर हे असं का होतं, इथं सगळे लोक निवडून यायला पाहिजे, एकाच जातीचे का निवडून येतात, तिथे मी पाहिलं. आणि मग पाहिलं की या ठिकाणी जो महत्त्वाचा मुद्दा आहे तो स्पिरिट आहे. तर मी तसं हे म्हणणार नाही, पण ह्याच्यावरून हा डाटा तर तुम्हाला वाचून दाखवतो. 1979 साली जेव्हा हा मतदारसंघ रिझर्व्ह झाला त्यावेळेस या मतदारसंघामध्ये भागुजी सातपुते अपक्ष उमेदवार पहिले निवडून आले, ते चांभार समाजाचे. त्यानंतर 1984ला 5 वर्षानंतर निवडणूक झाली, त्याच्यामध्ये काँग्रेस हे काँग्रेसमध्ये गेले आणि काँग्रेसतर्फे हे भागुजी सातपुते निवडून आले. पण योगायोगाने काय झाले की त्या विधानसभा डिझॉल्व झाली, ते 1-1.5 वर्ष राहिले आणि 1-1.5 वर्षानंतर विधानसभा डिझॉल्व झाली, नवीन निवडणुका झाल्या आणि नवीन निवडणुका झाल्यानंतर 1985ला बाय इलेक्शन झाले. त्यावेळेस आपले जगतकर साहेब होते काँग्रेसतर्फे, परंतु काय झालं की ते पडले. वास्तविक तर काँग्रेसचा उमेदवार निवडून यायला पाहिजे. आणि नंतर 1979 त्यानंतर 5-4 वर्षांनी निवडणुका झाल्या, आपल्याकडे स्वामी म्हणून निवडून आले. नंतर 1994 साली विमलताई मुंदडा या बीजेपी तर्फे निवडून आल्या, 99 तर्फे बीजेपी तर्फे आल्या, नंतर 99 नंतर त्या राष्ट्रवादीमध्ये गेल्या, 2004 साली NCP मध्ये आल्या, नंतर 2009 साली त्या NCP.